नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील प्रोममध्ये शिवानी चारुहासला म्हणते, वहिनी आणि भाऊजी एकत्र यायला लागले की अशी काही गडबड होते की ते दोघं परत लांब होतात. हे असं का होतं आणि कशामुळे होतं तेच कळत नाही आहे. सर, ते एकत्र यायला हवे, पण काय गडबड होती? चारुहास म्हणतो, भुवनेश्वरी. ती म्हणते, म्हणजे? चारुहास म्हणतो, हे सगळं भुवनेश्वरी घडून आणते. ती म्हणते, थोरले सरकार ते असं का करतील? चारुहास म्हणतो, तिचं म्हणणं आहे अक्षराने तिचं लग्न होऊ दिलं नाही आणि म्हणून ती सुडाने पेटली आहे. ती अक्षरावर सूड उगवते. खरं तर यामध्ये अक्षराची काहीच चूक नाही आहे, तिने काहीच केलं नाही. मला भुवनेश्वरीशी लग्न करायचं नव्हतं, कधीच नव्हतं. आजी म्हणते, अधिपती, तिला हे लगीन पाहिजे, तू साथ देशील ना रे बाळा? अधिपती म्हणतो, आजी, मी आयुष्यभर आईसाहेबांची साथ द्यायला तयार आहे गं. मला भीती एवढीच वाटते, मास्तरीनबाई आपल्या घरला आल्या नाही तर? आजी म्हणते, ती का घरला येणार नाही? अधिपती म्हणतो, तेच कळाना. आता हे गेले होते की आणायला चारुहास सूर्यवंशी, पण काय झालं, हात हलवत परत आले. म्हणजे याचा अर्थ काय होतो, त्यांना घरला यायचंच नाही. आणि आता आईसाहेबांनी चारुहास सूर्यवंशीला शब्द दिला आहे की पहिले मास्तरीनबाई घरी येतील, आमचा संसार सुरळीत होईल आणि नंतर लग्न. तुला वाटतं का आजे हे एवढं सोपं आहे? इकडे भुवनेश्वरीला स्वतःवर खूप कॉन्फिडन्स असतो. कारस्थान करून कुठली गोष्ट आपण सहज मिळू शकतो. पण दुर्गी म्हणते, ताई अगं ती मास्तरडी येईल का घरी? तू काय ह्या फंद्यात पडते आणि तुला का लग्न करायचे नाही? म्हणजे ह्या वयात लग्न करून काय होणार आहे? तसं पण तू थोरल्या सरकारांची बायको म्हणूनच ओळखली जाते. हे सगळं तुझ्या मनात आहे का? भुवनेश्वरी म्हणते, आमच्या मनात आहे म्हणूनच हे लग्न होणार आहे आणि आमच्या मनात काय आहे यावर सगळी सूत्र हलली पाहिजे आणि ह्योच रिवाज आहे या घरचा. भुवनेश्वरीचा हा ॲटिट्यूड दुर्गीला काय खपत नाही. आता काय गोंधळ होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.